प्रभाग क्रमांक 24मध्ये इच्छुक असलेले भारत बाबुराव जाधव, जे पदाधिकारी म्हणून पुणे शहराचा कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे, प्रभाग क्रमांक 16चे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे, तर त्यांना भाजपाबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीच्या सध्याच्या चाललेल्या घडामोडीबद्दल एक दोन प्रश्न विचारतो, तर त्यांनी उत्तर द्यावी अशी त्यांना एक विनंती. भारत भाऊ, तुम्ही मला एक सांगा, सध्या प्रॉपर काम केलेले तुमच्याबरोबर आणि तिकीट मागणाऱ्यांची संख्या याच्यामध्ये काही तफावत आढळते का?
म्हणजे जशी निवडणूक जशी लागली तशी इच्छुकांची संख्या इतकी म्हणजे अचानक इतकी वाढली की म्हणजे जे कधी ज्यांना यादी माहीत नाही, यादीचं वाचन माहीत नाही, यादीवर काम कसं करायचं नाही, असे बरेचसे असंख्य कार्यकर्ते इच्छुक म्हणून जेव्हा समोर येतात तेव्हा मनामध्ये एक असं एकदम थोडंसं खासू होतं, अरे बाबा इलेक्शन काय ही चार फोटो फेसबुकला फोटो टाकले, सोशल मीडियावर तुम्ही ॲडव्हर्टाईज केली, त्याच्यावर इलेक्शन होती का? त्याला तळागाळामध्ये गेले 5-25 वर्ष तिथं तळागाळामध्ये जाऊन काम करायला लागतं, तेव्हा ते इलेक्शन काय असते ते समजते. आता जे नवीन जे पोरं येतात त्यांना असं वाटतं की सोशल मीडियावर आपण थोडंसं जरा आपलं नाव काही ॲडव्हर्टाईज केली तर आपण लोकांपर्यंत पोचू आणि इलेक्शन जिंकू. ते इलेक्शन ॲडव्हर्टाईज करणं वेगळं आहे आणि इलेक्शन लढवणं हा विषय खूप वेगळा आहे.
मला दुसरा प्रश्न विचारायचा, या सगळ्या गोष्टीची भाजपचे वरिष्ठ म्हणजे पुणे सोडून भाजपचे जे वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी आहेत किंवा मंत्री महोदय असतील किंवा या भागातले जे कोणी भाजपच्या पुणे शहराशी निगडीत असलेले वरद हस्त असणारे वरिष्ठ जे पदाधिकारी असतील त्यांच्या बाबतीमध्ये मला विचारायचे आहे, तर ते तुम्हाला स्पष्टपणे भाजपचा कार्यकर्ता नाही तर जागरूक पुणेकर म्हणून मला द्यावा ही इच्छा. सध्या भाजप पक्षामध्ये जी भाऊगर्दी आपल्याला दिसती येणाऱ्यांची, त्या येणाऱ्यांच्या भाऊगर्दीमध्ये पूर्वी आटोटाप करून काम केलेले कार्यकर्ते जे आहेत किंवा जे सेटिंग मेंबर आहे, जे माननीय सभासद आहेत, अशा लोकांना डावलून जर भाजपने तिकीट वाटप केलं तर भाजपची स्थिती पुणे शहरातून मागच्यापेक्षा कशी राहील?
असं येणाऱ्याची दरवर्षी इलेक्शनच्या वेळेला संख्या वाढतच असते, पण पक्ष योग्य वेळेला योग्य कार्यकर्त्याला तो न्याय देतच असतो. आमचे आमदार हेमंत भाऊ नेहमी सांगतात, जो पक्षासाठी कष्टाने काम करतो त्याला इच्छुक म्हणून राहण्याचा, त्याला उमेदवारी मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण शेवटी ज्या त्या वेळेला भौगोलिक परिस्थिती, तिकडचे वातावरण, तिकडं अनेक बऱ्याचशा गोष्टी असतात की त्यामुळं काही ठिकाणी नवीन पदाधिकारी तुम्हाला घ्यायला लागतात असं ते. आणि जुन्या आणि नवीन अशी सांगड पक्ष वेळोवेळी घालून कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्यांना 100% न्याय पक्ष देतो. ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची भावना आहे.
या अपरोक्ष भाजपमध्ये जे आत्ता खलबतं चालू आहेत उमेदवारी मिळवण्याच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
मी एक छोटासा सामान्य कार्यकर्ता आहे. मी जे काय उमेदवारी मागण्याकरता जे काय अपेक्षित जे आहे, गेले 5-25 वर्षामध्ये जे काही काम केलेलं आहे, गेल्या मागच्या लोकसभा विधानसभा किंवा 2019ची लोकसभा विधानसभा ज्या इलेक्शनला जे काही काम केले त्या बळावर मी पक्षाकडे उमेदवारी मागणार आहे. तर पक्ष द्यायचा का नाही द्यायचा हे पक्ष ठरवणार आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या माझ्या हातात नाही. फक्त जे उमेदवारी करता जे आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी मला असं वाटतं की मी केलेल्या आहेत आणि पक्ष त्या गोष्टीची दखल घेऊन योग्य वेळेला एक माझ्यासारख्या सामान्य तरुणाला संधी देईल.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. यावरून भाजप पक्षामध्ये अजूनही शिस्तीचं वातावरण आहे असं जरी वाटत असेल यांच्या बोलण्यातून, तरीही मला थोडंसं याच्याबद्दल संशयास्पद असं वाटतंय की जर एखादा सभासद असेल, त्या सभासदाला डावलून नवीन नवीन चेहरा समोर आणण्याचा जर कोणी अट्टहास केला तर त्याला कितपत यश मिळेल या बाबतीत पुणेकर मतदार हा अत्यंत चोखंदळ आहे. हा विचार करूनच देणार आहे. हा बिहार प्रांत नाही, हा पुणे, तिथं काय उणे, पुणे हे विचारवंताचं शहर आहे. त्यामुळं मतदान करताना मतदान जागरूक पद्धतीने केलं जाईल याची सर्व गोष्टीची सारासार विचार पक्षश्रेष्ठींनी करावा, हेच मी या आव्हानात्मक आपणाला दोन शब्द सांगू इच्छितो. Ajinkya Maharashtra News, Sanjay Dharme, cameraman Ritesh Sanas.